अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तास मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. माझ्यासोबत अ, सुदर्शना त्रिगुणाईत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, शिक्षकांचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत, त्याबद्दल?
शिक्षकांचे जे विषय आहे, आपण जी आर काढलं होतं आधी अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेने. त्या जी आरची अंमलबजावणी अजून झाली नाही. अकराशे साडे अकराशे कोटी मंजूर सुद्धा झाले, पण त्याला काही अ, अनुदान वीस टक्के चाळीस टक्के झालं, पण शंभर टक्के साठ टक्के पुढील टप्पा, वाढीव टप्पा आणि अनुदान ते अजून मिळालं नाही आहे. त्यामुळे दोन दिवसीय अ, सगळे शिक्षकांनी महाराष्ट्रातून शाळा बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व आमदार म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, अ, आपले शिक्षण मंत्री महोदय, सगळ्यांनी फाईल तयार करून पाठवली वित्तमंत्रींकडे. वित्तमंत्रींचंच आम्हाला फक्त एक वाट बघतोय की कधी ह्या शिक्षकांना न्याय मिळणार. हे शिक्षक आज वीस वर्षापासून त्यांचं वीस टक्क्यावरती काम करतात, बाहेर सुद्धा काम करतात. ह्या लोकांना न्याय कधी मिळणार या गोष्टीची आम्ही वाट बघतोय, सगळे आमदार, शिक्षक, सगळे लोक. त्यामुळे अनुदान यांना यांचा हक्काच आहे आणि अनुदान यांना मिळालं पाहिजे.
शिक्षकांच्या न्यायासाठी आपण वारंवार मंत्र्यांना भेटत आहात, निवेदनं देत आहात, पण त्याचा काही उपयोग झाला का?
ऑफकोर्स आता दोन दिवसातच उपयोग होईल, कारण की अ, त्याची त्रुटी जी पूर्तता करून फाईल पुढे गेलेली आहे असं मंत्री महोदय पण बोलतात आणि आमदारांनी पण अ, विधान भवनमध्ये पण विषय मांडलेला आहे. आम्ही पण वारंवार पत्र दिलेलं आहे. सगळे शिक्षक समन्वयक सुद्धा सगळे पाठपुरावा करतात. अ, मला असं वाटतं की सगळे शिक्षकांसाठी दोन दिवसात गोड बातमी कळेल आणि द्यायलाच पाहिजे, कारण की अ, जिथे अ, वित्ताचा प्रश्न येतो तिथे फाईल थांबते, हे चुकीचं आहे. आमचे शिक्षक आज लोकांना घडवतात, डॉक्टर घडवतात, इंजिनियर घडवतात, आज रस्त्यावर बसलेले, यांना मान पाहिजे, सन्मान पाहिजे, यांना रोजीरोटी, यांचं घर चालायला पाहिजे. त्यामुळे शंभर टक्के अनुदान द्यायला पाहिजे, ही आमची मांग मागणी आहे. उपमुख्यमंत्री म- एकनाथभाई शिंदेची मागणी आहे आणि शिक्षण मंत्री महोदयांची पण त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहे.